नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना, हसायलाच पाहिजे. आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी काळ्या पावट्याची आमटी. एक काळा पावटा मी कुकरला शिजवून घेतलेला आहे 3 शिट्ट्यात. मस्त शिजतंय बघा, शिजवून घेतलेला आहे मस्त. आणि त्याच्यामध्ये टाकायला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि सगळे आपले हे मसाले आणि शेंगदाण्याचा कूट. मीठ काय शिजतानाच मी टाकलेलं आहे. चला करून घेऊयात. कुकरला शिजवून घेतल्यानंतर लगेच होती म्हणजे आमटी ही. 3 पळ्यात तेल टाकून घेऊया. कुणाकुणाला आवडते? आमच्या घरात आवडते, सगळ्यांना आवडते काळ्या पावट्याची आमटी. ह्याची उसळ पण छान होती आणि आमटी पण छान होती. आपण जिरे टाकलेले आहेत जरा, चांगले चांगले तडतडू द्यायचे जिरे. आणि मग आपण टाकूयात कांदा, कारण का हे माझ्याकडे आहे तसलं चिरायचं पण चिरा, पण मला हेच आवडतं. ह्याच्यावरच हेच होतं. कांदा चांगला भाजू द्यायचा मस्त. आणि तुम्ही म्हणजे असंच न शिजवता पण फोडणी टाकू शकता आणि ते शिजवू शकता, पण खूप वेळ लागतो त्याला, अर्धा पाऊण तास लागतो आमटी ती करायला, अर्धा तास तरी लागतोच ती बिया शिजल्यानंतर आमटी ती करायला. त्यामुळे असे कुकरमध्ये शिजवून घ्यायचा. वा मस्त. छान भाजून घेऊयात कांदा. आणि आता टाकूयात त्याच्यामध्ये टमाटर, कारण का त्यात राहिलेला कच्चा थोडासा कांदा असतो ना, तो टोमॅटोमुळे पण जरा शिजेल. कसा आवाज येतोय. छान आपण मसाले टाकूयात. मसाले फक्त हे गरम मसाला आहे, हा धने पावडर आहे, हे जिरा पावडर आहे, इथं हळद आहे मस्तपैकी पिवळी पिवळी, आणि हे आपलं आवडीनुसार लाल तिखट किंवा तिखट.
चटणी किंवा मसाला. बस, छान घ्यायचं मस्तपैकी. हरवा खमंग सुगंध तर खूप छान सुटलेला आहे फोडणीचा, म्हणजे हे तळतोय आपण त्याचा. थोडंसं पाणी टाकूया, आपल्या करपाय नको मसाला आपण टाकलेला. वा, किती छान दिसतंय. तर हा थोडीशी कोथिंबीर टाकूया. तेला असं मसाल्यात टाकायची जरा कोथिंबीर, हा तर छान राहते आहे, तशी हिरवी राहते. छान भाजलेला आहे, बघू शकता मस्त. पण आता हे टाकून घेऊया. एक हे आमटी इतकी मस्त लागते ना, एकदम नॉनव्हेज सारखी लागते काळ्या पावट्याची आमटी. आपले सगळे मसाले टाकून केले की नाही तर एकदम नॉनव्हेज सारखी लागते. वाह, मस्त. कोथिंबीर टाकून घेऊया थोडीशी आणि मीठ. मीठ कारण का मी शिजताना मीठ टाकलेलंच होतं त्याच्यामध्ये. आता आपण चवीनुसार टाकूया. अशी पण छान लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट टाकू शकताय, नाही नाही टाकला तरी चालते. जर जास्त आमटी वाढवायची असेल, मोठी जास्त करायची असेल तर थोडासा टाकायचा, कारण का ते एकजीव झालं पाहिजे ना सगळ्यांना, तर पाण्यासारखं दिसणार. तर मला थोडीच करायचं आहे, थोडीशीच, त्यामुळं टाकलं. वाह, मस्त खमंग तर सुटलेला आहे. कशी दिसते. तुमच्या इकडे मिळतो का काळा पावटा? दिसतं काळं काळं पण चव खूप छान लागते. चला, झालेली आहे आमटी मस्तपैकी. आता खाण्यासाठी तयार. या तुम्ही खायला. धन्यवाद.